महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती. जाती धर्माच्या भिंती तोडण्यासाठी अनिसचे महत्त्वाचे पाऊल. महाराष्ट्रातील पहिले आंतरजातीय आंतरधर्मीय वधूवर सूचक केंद्र सुरू. सध्या राज्यात आणि देशभरात जाती जाती आणि धर्माधर्माच्यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्वेष निर्माण केला जात आहे. त्यामुळे जाती आणि धर्माच्या पलीकडे जाऊन जोडीदार निवडण्याची इच्छा असलेल्या लोकांच्यासाठी जोडीदार नि शोधणे तसे अवघड बनले आहे. या पार्श्वभूमीवर जाती जातीमधल्या भिंती तोडण्यासाठीचा कृती कार्यक्रम म्हणून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने राज्यस्तरीय आंतरजातीय आंतरधर्मीय वधूवर सूचक केंद्र चालवले जाते. या केंद्रामध्ये आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह स्वेच्छेने करणाऱ्या वधूवरांनी आणि पालकांनी आपली नाव नोंदणी करावी असे आवाहन केंद्राचे राज्य समन्वयक शंकर कणसे आणि डॉक्टर ज्ञानदेव सरवदे यांनी केलेले आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हे जात ही एक मोठी अंधश्रद्धा आहे असे म्हणत असत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरही आंतरजाती विवाह मोठ्या प्रमाणात झाले तर जाती निर्मूलन लवकर होईल असे मानत. त्यानुसार गेली अनेक वर्षे अंधश्रद्धा निर्मूलन समिती आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह लावते. आज अखेर असे शेकडो विवाह अनिसमार्फत राज्यभर लावण्यात आलेले आहेत. अशा विवाह करणाऱ्या मुलामुलींना महाराष्ट्रातील पहिले सुरक्षित निवारा केंद्र रहिमतपूर म्हणजे सेफ हाऊस सातारा येथे चालू केले आहे. आंतरजातीय आंतरधर्मी विवाहांना पाठबळ देण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकार विविध योजना राबवते. अनिसच्या या केंद्रामध्ये वधूवरांनी किंवा पालकांनी नोंदणी केल्यानंतर त्यांना सुयोग्य स्थळ सुचवले जाते. वधूवरांनी आपली माहिती पाठवण्यासाठी त्यांनी जोडीदाराची निवड विचारपूर्वक केली आहे याची पडताळणी केली जाते. सत्यशोधकी तसेच विवाह नोंदणी कायदा याच्या अंतर्गत विवाह करावा असा सल्ला दिला जातो. नाव नोंदणीची सेवा ही विनामूल्य दिली जाते. आज समाजामध्ये प्रत्येक जातीची वेगवेगळी वधूवर सूचक केंद्र आहेत, परंतु जात धर्म न मानणाऱ्या पालकांना किंवा वधूवरांना जर आंतरजातीय आंतरधर्मी विवाह स्वेच्छेने करायचा असेल तर त्यांना असे केंद्र कुठेही नाही. त्यामुळे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने ही सोय महाराष्ट्रात पहिल्यांदाच केलेली आहे. आंतरजातीय आंतरधर्मीय तसेच विधवा विवाह विधूर विवाह करू इच्छिणाऱ्यांनी आपली माहिती केंद्राचे प्रमुख शंकर कणसे, मुक्काम पोस्ट पिंपरी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांच्याकडे पाठवावी.